नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण standard tenth science and technology part one and टूची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question one A, fill in the blanks by choosing correct option, three मार्क्ससाठी आहे. फर्स्टचे आन्सर आहे थ्री, सेकंडचे आन्सर आहे गॅलियम, थर्डचे आन्सर आहे ऑक्सिडेशन. क्वेश्चन वनमधील B question, answer the following question, three मार्क्ससाठी आहे. फर्स्ट स्टेटमेंट, त्याचे आन्सर आहे true. Second question, find correlation. Group one alkali metals, group seventeen halogen. Question number three, name the following. Question number two, answer the following questions any two, four मार्क्ससाठी आहे. या ठिकाणी क्वेश्चन देण्यात आलेला आहे. या प्रश्नांची उत्तरे तुम्ही लिहायची आहे आणि प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूवर आधारित question paper. Question one A, fill in the blanks by choosing correct option, three मार्क्ससाठी आहे. क्वेश्चन वनमधील B question, answer the following questions, three मार्क्ससाठी आहे. First question, give types of twins. Second question, definition लिहायची आहे proteins. Third question, long form of A T P. A T पीचा लॉंग फॉर्म आहे adenosine triphosphate. Question number two, answer the following questions.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची सेमी विज्ञान science and technology part one and टूची question paper उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.